नमस्कार मंडळी, तर आज आपण एकाच कुकरमध्ये सर्व स्वयंपाकाचा बेत करणार आहोत. अगदी कमीत कमी भांड्यांचा पसारा करून आपण अगदी टेस्टी असा स्वयंपाक बनवणार आहोत. बऱ्याच मैत्रिणींना कुठून बाहेर फिरून आलं की घरी आल्यावर स्वयंपाकाचा कंटाळा येतो, तर त्यासाठी आज हा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. सगळ्यात आधी इथे मी वरण भाताचे 2 डबे घेतलेत, त्यामध्ये तुरीची डाळ आणि तांदूळ टाकून घेतलेत, थोडीशी हळद, जिरं आणि चवीनुसार मीठ डाळीच्या भांड्यात टाकून घेतलेत. तांदळाच्या भांड्यातही मीठ टाकून घेतलंय, पाणी टाकून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एका साईडला कुकर तापायला ठेवून त्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकून घेतलंय आणि आता डाळीचा डबा ठेवायचा आहे. तर एका साईडला मसूर स्वच्छ धुवून घेतलेत आणि धुतलेले मसूर अशा प्रकारे भांड्याच्या आजूबाजूला कुकरमध्ये पाण्यात जातील असे टाकून घ्यायचे आहेत. अगदी झटपट तयार होणारा हा स्वयंपाक आहे. तर इथे आता धुतलेले मसूर मी कुकरमध्ये पाण्यात डब्याच्या साईडने टाकून घेतलेत. मसूरमध्येच थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून टेस्ट छान लागते भाजीची. त्यानंतर आता भाताचा डबा ठेवला आहे कुकरमध्ये, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं मीठ टाकलेलं असल्यामुळे. गॅस चालू ठेवायचा आहे आणि गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. तोपर्यंत इथे आता एक लहान वाटी घेतली आहे, त्यामध्ये भरपूर अशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतली. 2 ते 3 चमचे बेसन पीठ आणि 1 चमचा तांदळाचा पीठ टाकलाय, पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकतात. बेसन पीठ असल्यामुळे थोड्याशा ओवा हातावर क्रश करून टाकून घेतल्या आहेत. आणि त्यानंतर इथे आता आलं लसूण मिरचीचं वाटण करून घेतलेलं होतं मी, ते टाकून घेतलं आहे, जेणेकरून हा पदार्थ अगदी छान असा टेस्टी लागेल. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून अगदी व्यवस्थित घट्टसर असा हा गोळा भिजवून घ्यायचा आहे. जास्त पाण्याचा वापर नाही करायचा. तर इथे अगदी छान असं पीठ भिजवून तयार आहे. हातावर थोडंसं तेल लावून हा गोळा परत छान मळून घ्यायचा आहे. तर इथे आता पीठ तयार आहे. एक डिश घ्यायची, डिशला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून हे पीठ जे आहे ते डिशला चिटकायला नको. तर तेल अगदी व्यवस्थित असं पसरवून घेतलं आहे कडापर्यंत आणि भिजवलेलं पीठ जे आहे ते या डिशमध्ये ठेवून अशा प्रकारे थापून घ्यायचं आहे. तर अगदी झटपट तयार होणारी कोथिंबीर वडी बनवतोय आपण, अगदी पटापट तयार होते. त्यानंतर ही डिश आता कुकरमध्ये ठेवून घ्यायची आहे.
कोथिंबीर वडीची डिश वरून झाकून घ्यायची आणि परत कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे
आणि 3 शिट्ट्या करून घ्यायच्यात. तर कुकर पूर्ण गार झाल्यावर मी उघडलेला आहे, तुम्ही बघू शकतात वरची जी डिश आहे त्याच्यात ठेवलेले सारण अगदी छान घट्टसर असं शिजलं आहे. भाताचा डबा काढून घेतला आहे मी आणि डाळ जी आहे ती अगदी मस्त अशी शिजलेली आहे, तोही डबा काढून घेतला आहे.
आणि इथे तुम्ही बघू शकतात कुकरच्या आजूबाजूच्या पाण्यात आपण जे मसूर टाकले तेही मस्त असे शिजलेले आहेत. त्यानंतर आता कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे. तेल अगदी व्यवस्थित गरम झालं की पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं आणि मोहरी व्यवस्थित तडतडले की इथे मी 3 ते 4 लसूणच्या पाकळ्या बारीक कापून घेतल्या, ते टाकल्या. 2 ते 3 हिरव्या मिरच्या मध्ये कट करून टाकून घेतल्या. 4-5 कढीपत्त्याची पानं अगदी व्यवस्थित असं तेलात सर्व परतून घ्यायचं आहे. पाव चमचा हळद टाकली आहे. आपण डाळ शिजवतानाही हळद टाकली आहे म्हणून थोडीशीच हळद टाकली आहे मी इथे. थोडासा हिंग टाकला आहे. मस्त असा तडका तयार आहे. तर हा तडका शिजलेल्या डाळीवर टाकून घ्यायचा आहे. तुम्ही हवं तर आपण ज्या डब्यात डाळ शिजवली त्या डब्यातही हा तडका टाकू शकतात, पण मी इथे आता एका पातेल्यात ओतून घेतली ती शिजवलेली डाळ आणि वरून तडका टाकून घेतला आहे. मीठ डाळ शिजतानाच टाकली तर इथे अगदी झटपट असं वरण तयार झालं आहे. त्यानंतर तयार वरणवर भरपूर अशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीरमुळे वरण अगदी छान टेस्टी लागतं. तर वरण तयार झालं आहे. आता त्याच कढईत एक पळी तेल टाकून घ्यायचं आहे. तर कमीत कमी भांड्यांचा पसारा करून आपण हा स्वयंपाक करतोय. तर तेल अगदी व्यवस्थित तापलं की पाव चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं मोहरी व्यवस्थित तडतडली की इथे एक मोठा कांदा मी बारीक कापून घेतला आहे, तो टाकला आहे. कांदा आता अगदी छान असा रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात कांदा मस्त असा परतून झाला आहे. त्यानंतर एक लहान आकाराचा टोमॅटोही बारीक कापून टाकून घ्यायचा आहे. आपण जे अख्खे मसूर शिजवून घेतलेत त्याचीही आमटी बनवतोय. तर पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काळा मसाला टाकून घेतला आहे. मसाले टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर शिजवून घेतलेले मसूर टाकून घ्यायचे. आहे ना मस्त अशी आयडिया. तुम्ही बघू शकतात मस्त अशी मसूरची आमटी तयार झाली आहे. 7 ते 8 मिनिट मस्त अशी उकळून घ्यायची आहे. भरपूर अशी कोथिंबीर टाकली आहे. तर इथे आता मस्त झटपट अशी मसूरची आमटी तयार झाली. नंतर आता एका साईडला मी कणिक भिजवूनच घेतलेलं होतं आधीच, तवा तापायला ठेवला आहे आणि पटकन अशा चपात्या बनवून घ्यायच्या आहेत. तर चपाती बनवण्याचे भरपूर प्रकार आहेत. तर इथे मी घडीची चपाती बनवलेली आहे. तर अगदी व्यवस्थित अशा मस्त फुलतात या चपात्या. तवा तापतोय तोपर्यंत चपातीही लाटून झाली आहे आणि कोथिंबीर वडीचं जे साहित्य आहे डिशमध्ये त्याला अशा प्रकारे वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्ही हवं तर चौकोनी, त्रिकोणी कुठल्याही आकारात या वड्या कापून घेऊ शकतात. तवा अगदी मस्त असा तापलेला आहे. लाटून घेतलेली चपाती मी तव्यावर टाकली आहे. दोन्ही साईडने मस्त अशी भाजून घ्यायची आहे. केव्हाही मी चपाती भाजताना अगदी कमीत कमी तेलाचा वापर करते.
तर इथे तुम्ही बघू शकतात अगदी मस्त अशी चार पदरी टम्म फुगलेली चपाती तयार झाली आहे. तर राहिलेल्या सर्व चपात्या मी करून घेते आता. तर अशा प्रकारे जर तुम्ही एकाच कुकरमध्ये सर्व स्वयंपाक पटपट बनवत असाल तर किती छान ना, अगदी पटकन असा स्वयंपाक होतो. तर इथे आता चपात्या करून झाल्यावर तापलेल्या तव्यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि कापून घेतलेल्या कोथिंबीरच्या वड्याही टाकून घ्यायच्या आहेत. हवं तर तुम्ही या वड्या डीप फ्रायही करू शकतात, पण शॅलो फ्रायही खूप छान लागतात, मस्त अशा कुरकुरीत होतात. तर थोडं थोडं तेल टाकून दोन्ही साईड मी अगदी छान अशा या कुरकुरीत भाजून घेतल्यात वड्या. तर कोथिंबीरची वडीही तयार झाली आहे. सर्व स्वयंपाक तयार झाला आहे. आता मी सर्व करते. तर इथे डिशमध्ये मी मसूरची आमटी वाढून घेतली आहे. भात एका साईडला वाढलेला आहे, भातावरच वरण वाढून घ्यायचं आहे. तर चपातीही गरमागरम इथे वाढून तयार आहे. एका साईडला कोथिंबीरची वडी आणि तोंडी लावण्यासाठी लोणचं आहे ना. अगदी झटपट तयार होणारा स्वयंपाक. बऱ्याचदा काय होतं, आपण बाहेरून कुठे फिरायला गेलं, थकून येतो घरी, स्वयंपाकाचा कंटाळा येतो. पण अशा प्रकारे जर अगदी झटपट स्वयंपाक होत असेल तर किती छान. तर झटपट स्वयंपाकाची ही टेक्निक वापरून तुम्हीही घाईच्या वेळेस पूर्ण ताट भरून असा स्वयंपाक बनवू शकतात. चला तर मग आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तुमच्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा.